नमस्कार, मी Rudra Kakde, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपण शेतामध्ये आलो. शेतामध्ये आपलं थोडंसं काम आहे आज, थोडं म्हणजे भरपूर काम आहे, पण सुरुवात झाली कामाला. दोन्ही मोटर चालू केल्या ओकेमध्ये, एक केली उसाला चालू आणि एक केली बागाला चालू. आता आपल्याला त्यांच्याकडे जायचं. आता थोडंसं ऊन ऊन शिरा चालू आहे आणि पाऊस काय येत नाही आहे, त्याच्यामुळं आपण आता थोडंसं पाणी द्यायला चालू केलं आहे आणि ठिबक पण गोळा करायचं. ठिबक गोळा केल्यानंतर मग आपण बघू आता ठिबक गोळा कसं करायचं आणि कसं नाही. ठिबक गोळा करू आणि बघू आज काय काय काम होतं काय काय नाही. चला तुम्हाला दाखवतो आता आपण काय काय काम करणार तर काय काय नाही. तर हे बघा, आपण आलो आता ठिबक गोळा करा. ठिबक गोळा करायला बघा एवढे गोळा केलेत आपण. आणि हे आपलं मशीन, हे दुसरं मशीन, दोन्ही एकावर टाकायचे आणि मस्तपैकी याला गोल भिंगून ठिबक गोळा करायचा. चला तुम्हाला दाखवतो नेमकं कसं गोळा करतात ते तर कसं नाही. हे आपलं सिस्टम आहे. हे बघा, हे आपलं मशीन झालं तयार. आता आपण ठिबक घेऊ, गोळा कसं करतो दाखवतो. हे आपण ठिबक थोडंसं मोकळं केल्यामुळं, आधी मोकळं करून घेतलं ऊसामध्ये होतं तर मोकळं केल्यामुळे थोडं मध्ये गेलं आहे, ते आता बाहेर काढू आपण आणि ह्याला लावूया. हे असं लावतात, हे असं याला टाकलं की आता याला गोल गोल भिंगायचं. हे बघा दाखवतो तुम्हाला. हे बघा गोल भिंगाल तर हे थोडंसं, हे बघा चालू झालं एक गोल भिंगाला. थोडंसं जड जात आहे ते, लंबट जास्त असल्यामुळे ऊसामध्ये काही काही जागा अडकतं, त्याच्यामुळे थोडंसं जड जातं आहे. बघा आता हे असं गोल गोल भिंगायचं. डार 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 भिंगत आहे. आता बघा हे उश, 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 हे बघा टाईट व्हायला थोडंसं, म्हणजे थोडंसं जड चाललं आहे, त्याच्यामुळे थोडंसं टाईम लागतो याला. आणि थोडंसं ते काय होतं निघतं पण ब्रॅकेटच्या बाहेर, त्याच्यामुळे थोडंसं हळूहळू एकदा मोकळं झालं काय होतं मग बंग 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 भिंगत होते. हे बघा कसं वास आहे, कड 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 कड. स्पीड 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 बघा, स्पीड झाल्यामुळे स्पीड बघा याची. झालंय आपल्या एका काकरीचा गोळा आता. हे बघा हे झालंय पूर्ण गोळा झाला. त्याला व्यवस्थित लावून आपण याला मस्तपैकी बांधून याला बाहेर काढूया. आता याला थोडंसं थोडंसं बाहेर थोडंसं पांगलं आहे, त्याच्यामुळे परत एकदा थोडंसं भिंगून मोकळं करावं लागेल, आपलं टाईट करावं लागेल.
हे बघा, बांधून फेकून ओके केलं आपण आता त्याला. आता आपण याला बाहेर काढूया. इथं हे लॉक आहे, हे लॉक पट्टी काढ लागती. हे लॉक काढला आपण, आता त्याला बाहेर काढूया आणि बाहेर काढून याला खाली टाकूया. हे बघा, असं त्याला खाली नुसतं स्प्रे केलं का वरून खाली वरी उचललं आणि खाली जोरात आदळलं की ते निघून जातं आरामशीर. थोडंसं एखादा जाम झाल्यामुळं तो थोडं ताण देईन, पण जास्त काय हे लागत नाही. हे आपलं बाहेर पण निघालेलं आहे आता. आता हे मस्त ओके बांधून फिरून ओके केलं आहे आणि हे मोकळं पण झालं. आता दुसऱ्याला करूया आता पळपोळा. चला आता व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.